माझा संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटावा अशी बातमी जी आपण दिवसभर पाहतोय. भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला, सूड घेतला. भारतानं पाकव्याप्त काश्मीरसह पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांच्या 9 तळांवर मध्यरात्री जोरदार आक्रमण केलं. दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त करून operation sindoor ही मोहीम फत्ते केली. भारतीय हवाई दलानं मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केला नाही. भारतीय सेनेनं या मोहिमेत बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद या 3 शहरांमधल्या केवळ अतिरेक्यांच्या तळांवर अचूक लक्ष साधलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. आणि या सगळ्या ऑपरेशनबद्दल, त्यातल्या हवाई दलाच्या सहभागाबद्दल, त्यांच्या जबाबदारीबद्दल आणि एखाद्या देशात विशेषतः पाकिस्तानसारखा शत्रू मुलूक असेल तर आतमध्ये शिरून काही करणं याची काय आव्हान असतात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत वायुसेनेचे उपप्रमुख निवृत्त Shirish Dav. देव सर, आपलं स्वागत आहे ABP माझावर. देव सर, माझा सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे हे ऑपरेशन आता सर्जिकल स्ट्राईकचा हा दुसरा अनुभव आपल्या वायुदलाला आहे, पण तरी सुद्धा पाकिस्तानमध्ये 2 ठिकाणी झालेले आहेत, एक POK मध्ये आणि एक प्रत्यक्ष pakistan पंजाब बॉर्डरच्या पाशी हे झालेलं आहे. अशा ऑपरेशनसाठी कोणत्या प्रकारची तयारी वायुदल म्हणून त्यांना करावी लागते याचे जागतिक दाखले आणि खास करून आपले सर्जिकल स्ट्राईक काय सांगाल?
ही तयारी असं नसतं की जर उद्या जर स्ट्राईक करायचं असेल तर ते तयारी आज होते. ही तयारी वर्षानुवर्षापर्यंत चालू असते आणि we get information from RAW, information also comes from other agencies आणि सगळी इन्फॉर्मेशन कलेक्ट करून ह्या टार्गेट सिस्टम्स आयडेंटिफाय होतात.
बरं, हो, बरं,
आणि एअरफोर्समध्ये एअरफोर्स की खासियत ही आहे की we can very quickly implement it.
हो. देव सर, अगदीच हा मोठा मुद्दा आहे आणि मागच्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये सुद्धा हे बघायला मिळालं होतं.
याचे वॉर प्लॅन्स वगैरे आपले सगळे तयार असतात.
येस देव सर, पूर्ण करा तुमचा मुद्दा, पूर्ण करा देव सर.
माझा मुद्दा असा आहे की त्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये आणि ह्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये खूप डिफरन्स आहे. तो डिफरन्स असा की here we have attack across the international border. कारण त्यांना असं वाटत असेल की मुरीदके आणि बहावलपूर इकडे because it is across the international border, it is safe, but after Pahalgam they cross that line and now they are not safe anywhere in Pakistan.
बरं बरं,
तर ते त्यांना जर कराचीमध्ये पण ते जर लपले असतील तर तिकडे पण आपण त्यांना ठोकूया.
हो हो
हो, आणि ह्याच्यामध्ये या स्ट्राईकमध्ये आपण असे वेपन्स यूज केले आहेत की ते अगदी अचूक वेपन्स आहेत.
हो,
जिकडे त्यांना जायचंय तिकडेच ते गेले आहेत.
खरं आहे, हो
त्यामुळे कोलॅटरल डॅमेज वगैरे अगदी मिनिमम आहे याच्यामध्ये.
हो.
देव सर, यातला मगाशी तुम्ही अगदी थोडक्यात सांगितलं, पण खरंच पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी आधीचा सर्जिकल स्ट्राईक आणि आताचा सर्जिकल स्ट्राईक याची डेप्थ, विड्थ आणि सगळ्याच अर्थानं याचा एकूण याची रेंज या बाबतीत काय सांगाल? कशा प्रकारे दोन सर्जिकल स्ट्राईक मधला फरक आहे, कसा सांगाल सविस्तर?
तो फरक असा होता, तेव्हा आपलं टार्गेट एकच होतं ना, टार्गेट आपण बालाकोटलाच अटॅक केला
हो, बरोबर आहे.
आणि इकडे आपण 9 जागेला सायमल्टेनियसली अटॅक केलाय.
हम्म
आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, आपण we have gone across the international border and attack them.
हम्म हम्म बरं,
Last time we had not gone across the international border, we had gone in Pak occupied Kashmir. खरं म्हणजे ती आपलीच जागा आहे.
हो, बरोबर आहे. हो,
इकडे आपण काय केलंय, इकडे आपण मुरिदके आणि बहावलपूर तिकडे जाऊन त्यांना अटॅक केलाय.
हम्म बरं.
आणि मुरिदके आणि बहावलपूर म्हणजे त्या सापाचं डोकं ठेचण्यासारखं आहे.
बरं,
आता तुम्ही बघाल आपल्या हा जो त्यांचा जो डिफेन्स मिनिस्टर होता, म्हणजे खरं म्हटलं तर त्यांचं काही तसं सांगता येत नाही, सगळेच मूर्ख आहेत, ओके.
हम्म हो
पण तुम्ही बघाल तो आधी कसा बोलत होता, आधी तू काहीतरी करा आम्हाला, आम्ही पूर्ण जग डिस्ट्रॉय करू असं म्हणत होता.
हो हो,
आता बघितला का त्याचा इंटरव्ह्यू, कसं मांजरासारखा बोलतोय.
खरं आहे. हम्म
तर ह्या pakistan च्या लोकांना हा जो धडा जो आपण शिकवला आहे, ओके, तो धडा ॲक्च्युली pakistan च्या लोकांकरता नाही आहे, त्यांच्या मिलिटरी करता आहे.
हो, हम्म हम्म
हे जे आपण जैश ए मोहम्मद हे वगैरे कोण त्यांना प्रॉपअप करतंय, पाकिस्तानी मिलिटरी त्यांना प्रॉपअप करतंय.
बरोबर आहे. हो
आणि त्यांचा जो आर्मी चीफ जो ओसामा बिन लादन आणि जो आर्मी चीफ याच्यामधले असं आपले आर्मी चीफ, आपले air force chief, navy chief असं कधी वागतील का, असं बोलतील का?
हो, exactly.
Like a rabid dog, he is talking about religion and Hindus and Muslims and things like that. So it is absolutely unbecoming of an army chief.
हो
As a professional soldier, you can't talk like that.
हो, बरोबर आहे.
आणि त्यांचं because they are weak and because of 1971, they are obsessed with India.
हो, बरं,
म्हणजे pakistan चा जो नागरिक आहे, नॉर्मल नागरिक आहे, ओके, त्याला खायला काही नाही आहे, त्याला प्यायला काही नाही आहे, त्याला मेडिसिन्स नाही आहेत, व्हेजिटेबल्स नाही आहेत, नोकरी नाही आहे, पैसा नाही आहे, आणि तुम्ही आमच्याशी लढू इच्छिता?
हो, हम्म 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 हो, हम्म खरं आहे.
मध्ये काय झालंय की मला असं वाटतं की याच्यामध्ये चूक आपली पण आहे.
बरं,
मोठ्या दृष्टी आपण जर बघितलं तर 165 लोक मारले मुंबईमध्ये, आपण काहीच केलं नाही.
हम्म हम्म
म्हणून हे माजले होते थोडे.
बरं.
आता बालाकोट झालं, पहलगाम झालं, ओके. आता जर त्यांना कळलंय की we will not stop, आणि माझ्या मते मला नाही वाटत की हे अजून थांबलंय म्हणून.
हो. बरं बरं. मी देव सर त्याच्याकडे सविस्तर येईनच मी.
जर अजून जर डोकं जर वर केलं त्यांनी, अजून पडेल.
हो, मी त्या प्रश्नाकडे येतोच आहे मी की हे ऑपरेशन पूर्ण कन्क्लूड झाले अशी घोषणा अजून सरकारने केलेली नाही की हे संपलंय ऑपरेशन. मी त्याच्याकडे नंतर येईन. मी थोडंसं पुन्हा एकदा या ऑपरेशनच्या काही टेक्निकल बाबींकडे की ज्या मला खात्री आहे लोकांना सुद्धा मनात असेल. आपण यामध्ये आपल्या सोफिस्टिकेटेड फ्लाईट्स, आपण वॉर फ्लाईट्स वापरलेल्या आहेत, वॉर युद्ध जहाज, युद्ध विमान आपण वापरलेली आहेत या सगळ्या स्ट्राईकसाठी. पण एक प्रश्न असा येतो की यावेळी पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला त्याचा ट्रेस का लागला नाही? त्यांचे स्वतःचे सुद्धा चीनने दिलेले त्यांना फोर्थ जनरेशन, जो त्यांचा दावा की फोर्थ जनरेशन त्यांच्याकडे अशा युद्धामध्ये काम करण्याजोग्या अशा हे आहेत, क्षेपणास्त्र आहेत किंवा विमान आहेत, त्याचा त्यांना फायदा का नाही झाला?
कारण असं आहे की that those weapons that they have are from China. So performance that they advertise and actual performance, म्हणजे अगदी या रिअल टाईम मध्ये जो परफॉर्मन्स असतो त्या वेपनचा, त्याच्यामध्ये खूप फरक आहे.
बरं. हो. बरं.
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपले वेपन्स इतकं सोफिस्टिकेटेड आहेत की ते येतात आहे, we are firing it from range of 100 kilometers, 150 kilometers, आणि this weapons, this difficult to stop those weapons.
हो. बरं बरं बरं. देव सर, यामध्ये आपण जर का पाकिस्तानच्या प्रिपेअर्डनेस जर का बघितला तर त्यांना माहीत होतं की आपण भारताने तर जाहीरच केलं होतं की आम्ही अशा प्रकारे स्कॉट फ्री जाऊ देणार नाही, दहशतवाद्यांवरती कारवाई करू, आणि या आधीचा सुद्धा आपल्या सर्जिकल स्ट्राईकचा धडा पाकिस्तानला होता, तरी सुद्धा त्यांना याची भनक न लागू देता फक्त आता हा 15वा दिवस आहे 22 एप्रिलचा दुर्दैवी हल्ला झाल्यानंतरचा. पाकिस्तानचा प्रिपेअर्डनेस हा म्हणजे आपल्याला जसं वाटतं पाकिस्तानी आर्मी नेमकी आहे तरी कशी, तिच्याकडे तिचा प्रिपेअर्डनेस किंवा तिचं जी काही रचना आहे त्याच्यामध्ये एवढे मोठे लूपहोल्स आधीचा धडा असताना, आणि तुम्हाला माहिती की समोरच्या देशाने जाहीर केलंय की आम्ही हल्ला करणार आहोत, तरी सुद्धा असं कसं काय राहू शकतात? ती खोकली झालेली आतून मधून पोकळ वासा आहे सगळा.
नाही, माझं असं मत आहे की पाकिस्तानचा जो शिपाई आहे ना, म्हणजे जो सोल्जर आहे, नॉर्मल सोल्जर, ओके, तो इतका काय वाईट नाही आहे. त्यांचा जो ऑफिसर काडर आहे, that is entirely radicalized, entirely corrupted.
हो. बरं.
Okay, that was our experience in Kargil also.
कारगिलमध्ये तुम्ही पाहता की आपले young officers, they were leading from the front.
हो.
पाकिस्तानमध्ये असं नॉर्मली होत नाही, कारण army is so deeply entrenched in corruption. Pakistani army so deeply entrenched in corruption, war fighting capability comes a distant third, fourth.
बरं बरं.
आधी तुम्ही रेडिकलाइज आहेत ते तुम्ही सगळ्यांना सांगायचं, नंतर पैसे कमवायचे, आपल्या मुलांना सगळ्यांना बाहेर पाठवायचं. तुम्ही बघा, एक आर्मी चीफ असतो का पाकिस्तानमध्ये?
हां.
सगळे बाहेर जातात.
बरं.
आणि त्यांचे स्कॅन्डल्स बघा. ओके, इतकं की म्हणजे हे सगळे लोक त्या कोर कमांडरच्या घरी जाऊन त्या घराला रॅन्सॅक करतात, अशी ती आर्मी आहे.
खरंय. हो.
आता ह्याचं काय म्हणायचं? आणि त्यांच्यामध्ये आपल्याला एक हिंदीमध्ये म्हणतात ना, गाल बजाना, म्हणजे पोकळ पोकळ म्हणजे आपल्या थापा मारायच्या, काही काही मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या.
बरं बरं.
ओके, तसं आहे त्यांचं. आता 93,000 prisoners of war, okay, आपण घेतले तिकडे आणि त्यांना इकडे पाजलं पोसलं 6-6, 8-8 महिने.
बरं. हो.
तर ते काय म्हणतात की आपले 93,000 शूरवीर जाऊन जबलपूरवर कब्जा करून आले.
बापरे! ओके.
यांचं काही म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो, पाकिस्तानी मीडिया, पाकिस्तानी आर्मी, पाकिस्तानी ISPR आणि तुमच्यासारखं मीडिया हाऊस, ओके, ह्याच्यामध्ये you are at a distinct disadvantage, कारण तुम्हाला थोडं डोकं आहे, त्यांना अजिबात डोकं नाही आहे साहेब.
एक्झॅक्टली. बरं. बरं.
ओके, त्यांचं काय, ते काही जे मनात येईल ते सांगू शकतात.
बरं. मला मला देव सर, मला Dev sir, मला त्यांची तो हा मुद्दा तर लक्षात आला, पाकिस्तानची काय ताकद आहे ते, तरी सुद्धा ते अशी वेडी साहसं करत असतात.
आणि हे आत्तापासून नाही आहे, it is since 1971.
या आजच्या या ऑपरेशनमध्ये आपल्या राफेल या
हां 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 हां
युद्ध काळामध्ये वापरण्यात येणाऱ्या लढाऊ विमानाचा फार मोठा वापर झाला. राफेल आणि त्याची जी स्काल्प मिसाईल, आज दिवसभरातला ज्याला वर्ड ऑफ the day म्हणाल तर तो स्काल्प मिसाईल असा आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो
राफेलची तयारी, राफेलची गुणवत्ता, कारण राफेल जेव्हा घ्यायचे होते त्यावेळी आणखी पण बाकीचे काही देश होते ज्यांना स्वतःची त्याच दर्जाची विकायची होती विमानं, पण आपण राफेलला गेलो.
हो
चीनचा दावा आहे की आपण राफेल सारखंच फोर्थ जनरेशन बनवलेलं आहे, पण ते काही टिकलेलं नाही, एकतर आपण पाडलेलं आहे भारताने.
हो
सो राफेल आणि त्याचं मिसाईल याबद्दल जरा सविस्तर.
हो, नाही, फर्स्टली JF-17 आणि राफेल ते काहीच कम्पॅरिझन नाही आहे.
बरं.
JF-17 you may compare with Tejas, but Tejas comes on the top surely in every aspect. मला काय म्हणायचं आहे की जेव्हा आपण राफेल घेतलं तेव्हा Air Force had done a very deep study.
हो.
आणि त्याच्यामध्ये Typhoon and Rafale, they were shortlisted. Okay, तिकडे ग्रिपेन पण होतं, F-16 होतं, F-18 होतं, and Rafale and Typhoon were shortlisted, and amongst this two shortlisted aircraft, Rafale was found most suitable. The weapons that Rafale has got, Storm Shadow or Scalp जिसको बोलते हैं, it is one of the most advanced missile. He missile अशी आहे की तुम्ही GPS जरी जॅम केलं तरी काही फरक पडत नाही त्या मिसाईलला. It has got various other means of navigation. Even if you jam the GPS, the missile can very accurately home on to the target. या रेफेलवर आपल्याकडे मिटिओर नावाच्या मिसाईल्स आहेत. Of all the air to air missiles in the world, त्या एअर टू एअर मिसाईल्समध्ये काय असतं की एक NEZ असतं, नो इस्केप झोन. म्हणजे त्या रेंजवर तुम्ही आलात आणि जो मिसाईल तेव्हा फायर केली तुम्ही, तर the target aircraft can take any kind of evasive action, but the missile will go and hit him. तर ह्या मिटिओरचं जे NEZ आहे, नो इस्केप झोन आहे, it is the best NEZ of any air to air missile. It has got the longest range. And या मिसाईलची टेक्नॉलॉजी पण अगदी खूप वेगळी आहे. As compared to rockets, this missile is a ramjet powered missile. The ramjet powered missile जी असते, त्याची उसकी खासियत ये रहती है कि missile can maintain its energy for much longer duration.
बरं, इंटरेस्टिंग.
त्यामुळे हे कोणी एक पाकिस्तानचे लोक, they not come anywhere close to a border. That is for sure.
बरं. देव सर, यामध्ये एक मोठा भाग होता जो आपल्याला मागच्या वेळी सुद्धा बघायला मिळाला होता की शेवटी तुम्ही शत्रूच्या टेरिटरीमध्ये जाताय, तुम्ही 100-150 किलोमीटर आतमध्ये जाताय. हे खरं आहे की तुमच्याकडे सोफिस्टिकेटेड मशिनरी आहे, तुमच्याकडे सोफिस्टिकेटेड वेपनरी आहे, लढाऊ विमानं आहेत, पण तरी सुद्धा तुम्ही शत्रूच्या टेरिटरीमध्ये आहात. हे प्रेशर कदाचित तुमच्या मागे त्यांचे सुद्धा फायटर जेट्स लागू शकतात. हे प्रेशर एक वैमानिक कसा हँडल करतो? मागच्या वेळी आपल्याला एक अनुभव आलेला जेव्हा आपला वैमानिक पाकिस्तानच्या ताब्यात सापडला होता, आपल्या डिप्लोमॅटिक यशामुळे आपल्याला त्याला परत मिळवता आलं. हे प्रेशर तो कसा हँडल करतो? किंवा अशी जर का सिच्युएशन तयार झाली की तुमच्या मागे त्यांचे फायटर जेट्स लागले, मी तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो, म्हणजे अबोटाबादमध्ये जेव्हा ओसामा बिन लादेनला अमेरिकेने मारलं होतं तेव्हा त्यांनी अनेक प्लॅन A, B, C ठेवले होते, त्यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झालं होतं, मग काय करायचं? तसं आपले इथले प्लॅन A, B, C काय असू शकले असते, काय असतील?
हो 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 एक तर मी तुम्हाला हे सांगतो की आपल्याला सामान्य नागरिकांना याची अजिबात कल्पना नाही आहे की होतं काय एअरफोर्समध्ये, आर्मीमध्ये.
हो.
जेव्हा असं काही मिशन असतं की जिकडे थोडी रिस्क असते, जिकडे थोडी एक्साइटमेंट असते, तर तिकडे जे सिनियर लोक असतात त्यांचा मेन प्रॉब्लेम असा असतो की यांची, या लहान मुलांची भांडणं कशी सोडवायची, की मी जातो, मी जातो, मी जातो म्हणून. Everybody is very keen to come in harm's way and prove himself and sort them out.
हो.
तर काय तुम्ही म्हणता असा स्ट्रेस वगैरे, मला नाही वाटत काय असं प्रोफेशनल स्ट्रेस असेल, हे करायचं ते करायचं.
हो.
स्ट्रेस फक्त एकटाच असतो की mission must be accomplished at all cost.
बरं. बरं. हं.
अजून काहीच स्ट्रेस नाही. स्ट्रेस फक्त याचाच की मला एक सगळ्यात मोठा स्ट्रेस म्हणजे मला चान्स मिळाला पाहिजे.
क्या बात है.
दुसरा स्ट्रेस म्हणजे मिशन मस्ट बी अकम्प्लिश्ड. बाकी काहीच स्ट्रेस नाही.
वा. बरं.
ओके, तर याच्यामध्ये 100 किलोमीटर जायचं, तिकडे जाऊन कॉम्बॅट करायचं आणि परत यायचं. कॉन्फिडन्स असा असतो की सबको ठोक के आ जाएंगे वापस.
सर, याच्यातल्या काही ठिकाणच्या जागा, विशेषतः मी तुम्हाला पंजाबमध्ये घेऊन जाईन. pakistan पाकच्या पंजाबमध्ये सुद्धा तिकडच्या जवळच्या काही भागात, लाहोरपासून खूप जवळ होतं जो स्पॉट होता, तिथे जाऊन सुद्धा हल्ला केलेला आहे. जर का अशीच खरी ज्याला मुभा दिली आपल्या एअरफोर्सला, आपल्या लष्कराला मुभा दिली, आपण एअरफोर्सबद्दल बोलूयात कारण तुम्ही एअरफोर्सला रिप्रेझेंट करता, तर आपण पाकिस्तानच्या इंटेरियरमध्ये कितीपर्यंत आतमध्ये जाऊ शकतो आणि एखादं मोठं टार्गेट अचीव्ह करायचं असेल, म्हणजे मग ते लाहोर कराची सारखी शहरं असतील किंवा कदाचित नावल बेस असेल कराचीचा, तर आपलं प्रिपेअर्डनेस कसा आहे, खास करून एअरफोर्सच्या बाबतीत तुम्ही कसं सांगाल की आपली काय ताकद असू शकते त्या बाबतीत?
हो, हां, आपण कुठेही जाऊ शकतो पाकिस्तानमध्ये, कुठेही.
बरं बरं.
आपल्याला कोणी जर if it comes to a full scale war and if this escalates further, then Pakistan will know. Okay, आपण कुठेही जाऊ शकतो.
बरं.
Okay, and we'll go there with impunity. आता आपला एअरफोर्सचं फुल स्पेक्ट्रम म्हणजे मी फुल स्पेक्ट्रम तसं जे pakistan म्हणतो full spectrum to include nuclear, तसं म्हणत नाहीये.
बरं.
आपने एअरफोर्स का देखा ही नहीं है अभी.
अच्छा.
Now, this is what has been done by our Air Force has been done, as say you can take it as a routine exercise. Okay, इनको ठोकना है, इनको ठोक दो. Okay, it's not a fight for the Air Force.
Mock drill, air force का mock drill था, air force का mock drill था.
Air Force has not worked up a sweat also for this. Ah, but you can say that. It is like, it is as exciting as a mock drill. It had to be done. Okay.
Okay.
And now if it gets more interesting, Air Force is just raring to go, from what I know.
बरं बरं.
देव सर, कारगिलच्या वेळी सुद्धा आपण एअरफोर्सची मदत घेतली होती आणि pakistan ऑस्ट्रक झाला होता, पाकिस्तानला तो धक्का होता एक प्रकारे. आणि आपण त्या म्हणजे इथे तरी ठीक आहे, इथे तुम्हाला लँड टू लँडमध्येच पुढे जायचं होतं, पण कारगिलच्या त्या प्रचंड मोठ्या हिमालयाच्या शिखरांच्या परिसरामध्ये तुम्हाला फायटर जेट आणि ते सुद्धा अस्थिर वातावरण, सगळं हवामान, तिथे आपल्या फायटर जेट्सने आणि आपल्या वायुदलाने कमाल करून दाखवली होती. ही जी प्रत्यक्ष युद्धभूमी असते त्या युद्धभूमीकडे तुम्ही कसं बघाल?
हो,
एकीकडे खाली तुम्ही पंजाबच्या प्लेन्समध्ये जाताय तर तिकडे POK मध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे, तर वातावरणाचा टर्ब्युलन्स आणि त्या फॅक्टरचा या तुमच्या विजयामध्ये, या तुमच्या ऑपरेशनमध्ये कसा फॅक्टर महत्वाचा ठरतो?
हा फॅक्टर फार महत्त्वाचा असतो. आणि one good thing is that we are all prepared.
हो,
We are all prepared for this kind of change in terrain. So ऐसा नहीं कि जो प्लेन्स में लड़ाई करेंगे वो प्लेन्स में लड़ाई करेंगे. They also know how to fight at high altitudes.
बरं बरं,
तर त्याचा असा नाही आहे की we are only at you know we have trained only to fight in desert or only to fight in land.
हो हो,
Okay, एक minute.
Exactly.
Atul, I'm on TV. Can I get back to you in 2 minutes? Yeah, bye. Okay.
हो देव सर, तुम्ही पूर्ण करत होता तुमचा मुद्दा.
मी असं म्हणत होतो की आता रफेलची रेंज आहे अशी की he can get airborne from Pathankot and go to Jodhpur, or he can get airborne from Jodhpur and engage a target near Srinagar. Okay, same thing with the Su-30 also.
बरं
तर Su-30ची रेंज अशी आहे आणि एअर टू एअर रिफ्युलिंगहून तुम्ही कुठेही जाऊ शकता.
बरं, हो, एक्झॅक्टली. एक देव सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला, का आपला इंटरव्ह्यू कन्क्लूड करण्यापूर्वी एक शेवटचा प्रश्न माझा, की आपल्या वायुदलानं हा चमत्कार, हा पराक्रम करून दाखवल्यानंतर शेवटी पाकिस्तानमध्ये सुद्धा तर एअरफोर्स आहे, त्यांचा सुद्धा हेड आहे, त्याला सुद्धा उत्तर द्यायचं आहे.
आपली विमानं 10-10 तास उडतात.
त्यांची काय अवस्था झाली असेल, त्यांच्या पायलटची आता काय मानसिकता असतील, त्यांच्या एअर चीफची काय आता अवस्था असेल, त्यालाही उत्तर द्यायचं आहे की आपण काय नाही रोखू शकलो भारताच्या या सगळ्या लढाऊ विमानांना. काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतंय की ते अजून त्यांना माहिती आहे की ते कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत.
बरं
कारण जो माणूस फायटर फ्लाईंग वगैरे करतो तो असा आर्मी चीफ जसं त्यांचा एअर चीफ इतका बिंडोक नसेल, तर कारगिलमध्ये जसं झालं, बालाकोटमध्ये जसं झालं, तर एअरफोर्स पाकिस्तानी एअरफोर्समध्ये नेहमी ते नंतर म्हणतील आणि ह्या तुम्ही लिहून घ्या, एक 2-3 महिने जाऊन द्या आणि एअरफोर्सचा कोणीतरी रिटायर्ड माणूस आता लिहिल की हे आर्मीने काय मूर्खासारखं केलं.
बरं, हां, अच्छा,
ओके, आणि त्यांना माहिती आहे की he will He's scared, okay, that in case it escalates further, आणि that is our call.
बरं बरं,
Government has not said that we are finished with Pakistan as yet.
बरोबर आहे, बरोबर आहे. देव सर, तुमचे आभार, तुमचे धन्यवाद, तुम्ही सविस्तर वेळ दिला आणि या लष्करी कारवाईच्या, या ऑपरेशनच्या तांत्रिक बाजूंवरती तुम्ही प्रकाश टाकला, खास करून हवाई दलाच्या बाबतीत तुम्ही सांगितलं आणि खरंच आमच्या अभिमानाने छाती भरून येते ज्यावेळी तुम्ही आम्हाला सांगता की भारतीय हवाई दलासाठी ही कारवाई, ज्याचं आम्हाला प्रचंड कौतुक आहे. देव सर असं म्हणतात की जे स्वतः हवाई दल उपप्रमुख राहिलेले, त्यांच्या दृष्टीने भारतीय हवाई दलाची आजची कारवाई हे मॉक ड्रिल आहे. म्हणजे भारतीय हवाई दलासाठी पराक्रम हा फार मोठा शब्द आहे. ही कारवाई त्यांच्या पराक्रमाच्या 10% सुद्धा नाही. इतकं बलशाली आणि इतक्या ताकदीचं आपलं हवाई दल आहे, त्यांना जर का पूर्ण मुभा दिली असती तर देव सरांचे शब्द वापरायचे झाले तर पाकिस्तानच्या कोणत्याही भागात आपण जाऊन स्ट्राईक करू शकतो आणि तरीसुद्धा आपली एअर सुपिरियरिटी मेंटेन करू शकतो. देव सर, खूप धन्यवाद, आभार तुमचे. या तुमच्या शब्दांमुळे अधिक धीर आणि अभिमान आमचा वाढतो आपल्या भारतीय लष्कराबद्दल, हवाई दलाबद्दल. धन्यवाद.
Thank you. Thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.